सतलज, व्यास, रावी, चिनाब, झेलम आणि सिंधू या पाच नद्या पुढे पाकिस्तानात सिंधू नदीत एकत्र होतात आणि पूर्ण पाकिस्तानमधून प्रवास करून ही सिंधू नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते. कराची आणि लाहोर सारखी शहरं याच नदीच्या पाण्यावर जगतात, पण भारतातून जाणाऱ्या या पाचही नद्यांचं फक्त वीस टक्के पाणी भारताला मिळतं, तर ऐंशी टक्के पाण्याचा मालक पाकिस्तान आहे. विशेष म्हणजे नद्या भारतातून निघतात. जगातल्या आजपर्यंतच्या सर्वात यशस्वी करारांपैकी एक असलेला सिंधू नदी करार भारताने संपुष्टात आणला आणि पाकिस्तानच्या तोंडचं पाणी पळवलं. भारताकडून कधीही हे पाणी रोखून पाकिस्तानचे हाल केले जाऊ शकतात या भीतीने पाकिस्तान सोबत जवाहरलाल नेहरू यांच्या उपस्थितीत कराचीत एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ ला करारावर दोन्ही देशांच्या सह्या झाल्या. यासाठी वर्ल्ड बँकेने मध्यस्थी केली. त्यानंतर एकोणीसशे पासष्टचं युद्ध, एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध, कारगिल युद्ध, संसदेवरचा हल्ला, सव्वीस अकराचा हल्ला, उरी हल्ला, पुलवामा हल्ला अशा अनेक दहशतवादी घटनाही घडल्या. पण भारताने हा राग कधीही पाण्यावर काढला नाही, कारण याच पाण्यावर पाकिस्तानचे ऊर्जा निर्मिती प्रकल्प चालतात. यातूनच कराची आणि लाहोरला वीज मिळते. याच पाण्यावर पाकिस्तानची ऐंशी टक्के शेती होते, मासेमारी व्यवसाय चालतो. एकूणच काय तर पाकिस्तानची अख्खी अर्थव्यवस्था यावर अवलंबून आहे. पण पहलगाममध्ये सव्वीस पर्यटकांचा जीव घेतल्यानंतर भारताने सिंधू नदी करारच संपवण्याचा निर्णय जाहीर केला. मात्र या करारानंतर पाकिस्तानचं पूर्ण पाणी वळवण्याची क्षमता भारताकडे सध्या खरंच उपलब्ध आहे का, याचा पाकिस्तानवर कसा परिणाम होऊ शकतो, त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा, फेसबुकवर फॉलो करा. पाणी वाटपाच्या बाबतीत भारत हा जगातला सर्वात उदार देश मानला जातो. अमेरिकेच्या रॉकी पर्वतामधून उगम पावणाऱ्या कोलोरॅडो नदीचं पाणी मेक्सिकोला दिलं जातं, पण अमेरिका यातलं नव्वद टक्के पाणी स्वतःला ठेवते. चीनमधून ब्रह्मपुत्रेसारख्या ज्या नद्या निघतात त्यातलं निम्म्यापेक्षा जास्त पाणी चीनकडून स्वतःला ठेवलं जातं आणि मग बाकी देशांचा विचार केला जातो. पण उदारमतवादी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पाकिस्तानला ऐंशी टक्के पाणी देणारा सिंधू नदी करार केला, जो आज तागायत चालू आहे. हा करार किती दिवस चालणार, पाणी किती टक्के द्यायचं अशी कोणतीही मर्यादा यात टाकलेली नाही. परिणामी भारताने जर स्वतःच्या वाटेला आलेल्या सिंधू नदीच्या पूर्व वाहिन्यांवरती एखादा प्रकल्प आणला तर पाकिस्तानकडून वर्ल्ड बँकेत धाव घेतली जाते आणि या प्रकल्पांना विलंब केला जातो. भारताने आता सिंधू नदी करारच रद्द केल्यामुळे चार गोष्टी प्राधान्याने केल्या जाणार आहेत. यातलं पहिलं म्हणजे झेलम नदीवरील किशनगंगा बंधारा दोन हजार अठरा पासून कार्यरत आहे, याची क्षमता वाढवण्यात येईल. चिनाब नदीवरील रतले बंधाऱ्याचं काम सुरू आहे, हे काम आणखी वेगाने पूर्ण करता येईल. रावी नदीवरील शहापूर कांडी बंधाऱ्याच्या माध्यमातून भारतीय वाहिन्यांमध्ये पाणी वळवण्यात येईल. रावी नदीवरील प्रस्तावित उच्च बंधारा पाकिस्तानला जाणारं पाणी आणखी कमी करणार आहे.
सिंधू नदी पाकिस्तानची जीवनवाहिनी आहे आणि या नदीची एकही वाहिनी पाकिस्तानमधून निघत नाही. सर्वच्या सर्व पाचही उपवाहिन्या भारतातूनच निघतात. पाकिस्तानचे सिंचन प्रकल्प मोठ्या प्रमाणात याच नद्यांवर अवलंबून आहेत. पाकिस्तानमध्ये जाणारं पाणी कमी झालं तर शेतीसाठी तो मोठा फटका असेल. पाकिस्तानच्या शेतीचं योगदान त्यांच्या अर्थव्यवस्थेत पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे आणि पाकिस्तानच्या ग्रामीण भागातली सत्तर टक्के लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. कराची सारख्या शहरात आधीच टँकरची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, कारण पाकिस्तानातली भूजल पातळी कमी झाली आहे. त्यात सिंधू नदीतला प्रवाह कमी झाल्यामुळे अन्न तुटवडा निर्माण होऊ शकतो. पण हे सगळं लगेच होणार आहे का? तर नाही, कारण या सगळ्यासाठी कित्येक वर्ष लागणार आहेत. भारताने नळ बंद केला आणि तिकडे पाकिस्तानमध्ये दुष्काळ पडला असं लगेच होणार नाही. पाकिस्तानच्या वाट्याला गेलेल्या सिंधू, चिनाब आणि झेलम या नद्यांवर भारताला बंधारे बांधण्यासाठी आतापर्यंत करारानुसार परवानगी नव्हती. भारताकडून स्वतःच्या वाट्याला आलेल्या सतलज, रावी आणि व्यास या नद्यांवर एखादा हायड्रॉलिक प्रकल्प जरी बांधला गेला तरी पाकिस्तानकडून आक्षेप घेतला जायचा. पण भारताला आता मोठमोठे प्रकल्प या नद्यांवर बांधून पाणी दुसरीकडे वळवता येईल. एक मोठा झटका पाकिस्तानला तातडीने बसणार आहे, तो म्हणजे भारताकडून पूर नियंत्रणासाठी real time flood data share केला जायचा, तो थांबवता येईल. याशिवाय पाकिस्तानचे अधिकारी कधीही भारतीय नद्यांवर येऊन चालू प्रकल्पांची पाहणी करू शकत होते, आता ते बंद होईल. भारताला पाचही नद्यांवर मोठमोठे जलाशय बांधून ते पाणी पर्यायी कालव्यांद्वारे वळवावं लागणार आहे. पंजाबमधून वाहणाऱ्या या नद्यांचं पाणी वळवलं तरच पाकिस्तानची कोंडी भारताला करता येईल. सध्याच्या घडीला पाकिस्तानला पाच ते दहा टक्के पाण्याची कमतरता जाणवेल एवढी क्षमता भारताकडे आहे, पण पाकिस्तानला आधीच ऐंशी टक्के पाणी मिळालंय, त्यामुळे पाच दहा टक्क्यांचा फारसा परिणाम पडणार नाही. पण पुढच्या काही दशकांमध्ये पाकिस्तानचा हळूहळू वाळवंट होईल हे मात्र नक्की. भारताने करार रद्द केल्यानंतर पाकिस्तानकडे काही पर्याय आहेत का? तर पाकिस्तानकडे जागतिक लवादाकडे जाण्याचा पर्याय आहे. पाकिस्तान पुन्हा वर्ल्ड बँकेकडे जाईल आणि लवादातही जाईल, मात्र याचा फायदा फार होईल असं वाटत नाही. पाकिस्तानच्या एका माजी मंत्र्याने दोन हजार अठराला मुलाखतीत सांगितलं होतं की भारत जोपर्यंत करार प्रामाणिकपणे पाळतोय तोपर्यंत ठीक, मात्र ज्या दिवशी भारताने ठरवलं की आम्हाला हा करार पाळायचा नाही त्या दिवशी पाकिस्तानला काहीच करता येणार नाही. याचा अर्थ सोपा आहे, तुमच्या मालकीची एखादी वस्तू आहे आणि तुम्ही ती मैत्री खात्यात समोरच्याला वापरायला देताय, पण ज्या दिवशी तुम्ही ठरवलं की मैत्री आता संपली त्या दिवशी समोरचा काहीही करू शकत नाही. तसंच पाकिस्तानच्या बाबतीत झालंय. पाकिस्तानने यावर पर्याय शोधण्यासाठी आपत्कालीन बैठक बोलावली आहे, मात्र भारताने विचारपूर्वक निर्णय घेऊन पाकिस्तानचा वाळवंट करण्याची सुरुवात केली आहे. या कराराबद्दल, भारताच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा.